सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिक्षण ही काळाची गरज आहे असं आपण नेहमीच बोलतो आणि हे सत्य देखील आहे. परंतु आज अनेक तरुण तरुणी महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यांना पुढील उच्च शिक्षणाच्या खर्चाची चिंता असते. परंतु त्यांची ही चिंता दूर करण्यासाठी वेल्थ इन्फिनिटी संस्थेचे ग्लोबल हेड विनोद शेडगे सर आणि त्यांची टीम अशा विद्यार्थ्यांकरता शिका आणि कमवाची अतिशय चांगली संकल्पना घेऊन आलेली आहे. संस्थेचे प्रमुख विनोद शेडगे यांना नेटवर्क मार्केटिंगमध्ये गेल्या सतरा वर्षांचा अनुभव आहे. Mumbai मधील एका सर्वसाधारण कुटुंबात वाढलेल्या विनोद शेडगे यांनी अभ्यास आणि मेहनतीच्या जोरावर उत्तुंग यश संपादन केलं. शिकता शिकता लाखो रुपये कमवण्याची सुवर्णसंधी आता विद्यार्थ्यांना लाभणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेल्थ इन्फिनिटीमध्ये गृहिणी, जॉब करत असलेले पुरुष, विद्यार्थी हे कुठेही लाखोंची गुंतवणूक न करता किंवा नोकरी करत असताना किंवा घरी बसून देखील गृहिणी हजारो लाख रुपये कमवू शकता असा दावा केला जात आहे.
नमस्कार नाशिककर, मी वैशाली लोधे, वेल्थ इन्फिनिटी कंपनीची फाउंडर आणि एक लीडर आहे. वेल्थ इन्फिनिटी ही आपली जी कंपनी आहे ही आत्मनिर्भर भारत आणि आत्मनिर्भर युवा घडावा यासाठी कार्यरत आहे. या कंपनीचं विजन आणि मिशन असं आहे की प्रत्येक घरामध्ये एक ट्रेडर आणि एक उद्योजक असावा. यासाठी आम्ही एकोणतीस तारखेला एक सेमिनार आयोजित केलेला आहे. सकाळी अकरा वाजता I M A hall I M A hall Shalimar इथे हे आयोजित केलेलं आहे आणि वेल्थ इन्फिनिटी कंपनीचे जे ग्लोबल हेड आहेत विनोद शेडगे सर, ते स्वतः आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. या सेमिनारसाठी कुठल्याही प्रकारच्या वयाची वयाची मर्यादा नाही आहे. आपण इथे कोणीही येऊ शकता. चौदा तारखेला आपण अशाच प्रकारे एक आयोजन केलेलं होतं, एका सेमिनारचं आयोजन केलेलं होतं आणि या सेमिनारमध्ये आप नाशिककरांनी या सेमिनारचा खूप चांगला फायदा घेतलेला आहे आणि आपल्याला आप त्या मार सरांचं मार्गदर्शन घेऊन आपला बिझनेस सुरू केलेला आहे. वेल्थ इन्फिनिटीला जॉईन झालेले आहेत. चौदा तारखेला अशाच प्रकारे जो सेमिनार आपण घेतला होता त्या सेमिनारसाठी नाशिककरांनी खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला आहे. तर आता एकोणतीस तारखेला जो I M A हॉलला सेमिनार होणार आहे तिथेही अशाच प्रकारे ह्या संधीचा फायदा घेऊन तुम्ही उपस्थिती दाखवावी अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पूर्वा सोनार. मी वेल्थ इन्फिनिटीची ब्रँड अँबॅसेडर आहे. चौदा जून नाशिक येथे जो सेमिनार झाला येथे मी उपस्थित होते व मी वेल्थ इन्फिनिटीला त्वरितच जॉईन केले. तुम्ही सगळ्यांनी शेअर मार्केट व फॉरेक्स मार्केट याच्याबद्दल माहिती व याचे शिक्षण घेण्यासाठी वेल्थ इन्फिनिटीला जॉईन करा असं मला वाटतं. मी आज शिक्षण घेता घेता कमवते सुद्धा आहे. असाच सेमिनार पुन्हा एकदा नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. एकोणतीस जून I M A hall Shalimar येथे सगळ्यांनी उपस्थिती दर्शवावी.
नमस्कार नाशिककरांनो, मी प्रतिभा शिंदे. मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे वेल्थ इन्फिनिटी तर्फे एक सुवर्ण संधी, शिका आणि कमवा. तर तुम्हाला यात शिकायला काय मिळेल? तुम्हाला शेअर मार्केट व फॉरेक्स मार्केटचं पूर्ण प्रशिक्षण यात देण्यात येणार आहे. मी एक कॉलेज स्टुडंट आहे. मी मला स्वतःला आणि माझ्या फॅमिलीला एक पूर्णपणे इकॉनॉमिकली सपोर्ट करू शकत आहे. का? कारण माझ्याकडे वेल्थ इन्फिनिटी सारखा एक सुवर्ण प्लॅटफॉर्म आहे. तर तुम्हीही या प्लॅटफॉर्मवर या आणि तुमच्यासाठी एक इकॉनॉमिकल सपोर्ट बिल्ड करा. एकोणतीस तारखेला आपला एक सेमिनार होणार आहे I M A hall शालीमारला. तुम्ही नक्की तिथे या आणि ही सुवर्ण संधी हातातून घालवू नका. धन्यवाद.
ही संकल्पना समजावण्यासाठी येत्या एकोणतीस जून रोजी रविवारी नाशिकमध्ये संस्थेचे ग्लोबल हेड विनोद सर यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिकच्या शालीमार येथील I M A hall येथे network marketing, stock market, forex मार्केटमध्ये पैसे कसे कमवायचे याबाबत मार्गदर्शन केले जाणार आहे. तसेच बेसिक ते advance stock market, forex market course आणि आजकाल स्मार्टफोन सगळ्यांकडे असतो, याचा फायदा घरी बसून पैसे कसे कमवायचे हे देखील वेल्थ इन्फिनिटीकडून उपस्थितांना मार्गदर्शन केले जाणार आहे. ग्लोबल हेड विनोद शेडगे, सीईओ प्रशांत साळुंके, प्रवीण खताटे या संस्थेचे कार्य उत्तमरित्या सांभाळत आलेले असून Mumbai, नागपूर, नाशिक, कोकण, पुणे, दिल्ली, हैदराबाद असे पॅन इंडिया त्यांचे काम सुरू आहे. या सेमिनारमध्ये जास्तीत जास्त तरुण तरुणी, महिला, पुरुषांनी सहभागी होऊन आपल्या प्रगतीची वाट धरावी असे आवाहन वेल्थ इन्फिनिटी संस्थेने केले आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.